शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण Patil Biotech कंपनीचे जी बीज प्रक्रिया किट आहेत तर या किटचा उपयोग नेमका कपाशीला कशा प्रकारे करायचा, तर दादांच्या शेतामध्ये आपण कपाशीला ते लावून दाखवणार आहोत. त्याचप्रमाणे अमृत प्लस बीज प्रक्रिया किटचा फायदा कशा प्रकारे कपाशीमध्ये होतो, त्याचप्रमाणे तुरीचा सुद्धा आपण ही किट कशा प्रकारे लावू शकतो याची माहिती आज आपण या व्हिडिओमधून घेणार आहोत. आता आपण कपाशीचे एक पॅकेट घेतले आहेत, जवळपास आपण येथे 8 पॅकेट हे घेतलेले आहेत. हे 3, 4, 5, 6, 7 आणि 8. तर हे 8 पॅकेट घेतल्यानंतर आपण या किटचा उपयोग कशा प्रकारे करू तर हे तुम्हाला आता व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. आपण संपूर्ण पॅकेट एका थैलीवरती असे टाकून घ्यायचे. तुमच्यापाशी गोणपाट असेल तर त्यावर सुद्धा टाकू शकता किंवा कापड असेल त्यावर सुद्धा टाकू शकता. एक किटचा उपयोग तुम्ही 5 ते 8 पॅकेटला हा करू शकता. तर हा जो आपण इथे कपाशीची जात घेतली तर ही राशी कंपनीची स्विफ्ट घेतलेली आहे, कारण आजचा जो व्हिडिओ शूट होत आहे तर हा दर्यापूर तालुक्यामध्ये होत आहे. इथे खारपान पट्ट्या असल्यामुळे इथे लवकर येणाऱ्या व्हेरायटींची निवड ही करावी लागते, त्यामुळे इथे राशीची स्विफ्ट आपण घेतलेली आहे. दादासुद्धा राशीची स्विफ्ट असे लागवड करतात. तर आपण 8 पॅकेट हे राशी कंपनीच्या स्विफ्टचे घेतलेले आहेत. आता याला आपण Patil Biotech कंपनीचे Amrut plus seed treatment kit कशा प्रकारे उपयोगात आणून आपण बीज प्रक्रिया करणार आहोत ते तुम्हाला आता दाखवणार आहेत. हे बघू शकता, दादांनी ही अमृत प्लस बीज प्रक्रिया किट ही घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला कोणते कोणते यामध्ये औषधी ही मिळतात आणि त्याचा उपयोग कशा प्रकारे होतात याची आता माहिती मी तुम्हाला सांगतो. सगळ्यात प्रथम म्हणजे आपल्याला याच्यामध्ये मिळतं NPK कॉन्सो. आता या NPK कॉन्सोचा उपयोग यासाठी की जमिनीमध्ये असलेलं नत्रस्फुरद पालाश हे आपल्या पिकाला लवकर मिळवून देण्यासाठी, कारण जवळपास पीक आपलं 40% हे अन्नद्रव्याचा उचल करतं आणि 60% जमिनीमध्ये अस्थिर स्वरूपामध्ये पडलेलं असतं. त्याला स्थिर स्वरूपामध्ये आणून आपल्या पिकाला उपलब्ध करून देण्यासाठी हे NPK कॉन्सो खूप चांगलं काम करतं. त्याचप्रमाणे जमीन भुसभुशीत ठेवण्यासाठी सुद्धा खूप चांगलं काम करतं. त्यानंतर ट्रायकोगार्ड म्हणजेच ट्रायकोडर्मा हे जे एक जैविक बुरशी आहेत, हिचा सुद्धा आपण येथे उपयोग करणार आहोत. हानिकारक बुरशींना मारण्यासाठी ही खूप चांगलं काम करतं. त्यानंतर व्हॅमिझॉन ही सुद्धा एक मित्र बुरशी आहे, ही सुद्धा आपल्या पिकांना जिथे मुळ्या पोहोचू शकत नाही तिथून अन्नद्रव्याचा उचल करून आपल्या पिकाला आणून देण्यासाठी हे मायक्रोरायझा खूप चांगलं काम करतं. आणि शेवटचं 4 नंबरचं म्हणजेच ह्युमॉल गोल्ड म्हणजेच पोटॅशियम ह्युमेट, याचा सुद्धा उपयोग आपल्याला इथे करायचा आहे. म्हणजेच पांढऱ्या मुळांची वाढ करण्यासाठी हे पोटॅशियम ह्युमेट किंवा ह्युमॉल गोल्ड आपल्याला इथे खूप चांगलं काम केलेलं दिसून येतील. आता महत्त्वाचं म्हणजेच आपण येथे 2 प्रकारची सीड ट्रीटमेंट करणार आहोत, म्हणजे एक तुरीला आणि एक कपाशीला, 2 आपण येथे आणलेले आहेत. आता बीज प्रक्रिया करत असताना याचा काही क्रम असतो, तो क्रम कशा प्रकारे, सगळ्यात प्रथम म्हणजेच NPK कॉन्सो घ्यायचं. NPK कॉन्सो जवळपास 250 मिली आपल्याला 5 ते 8 बॅगसाठी आपण कपाशीला लावू शकतो. हे लावत असताना आपल्याला सगळ्यात प्रथम याचा थोडा वास वेगळा येतो. हे जैविक आणि महत्त्वाचं म्हणजेच ही किट जैविक आहे, हे सगळ्यात महत्त्वाचं. याचा वास खूप बेकार असा येतो, त्यामुळे आपण पद्धतशीर याला आता लावूया. सगळ्यात प्रथम बियाणं पसरून घ्यायचं. हे बियाणं पसरून झाल्यानंतर आपल्याला हे या कपाशीच्या बियाण्यावर चांगलं शिंपडून घ्यायचं. याचा बघू शकता, याचा वास आता येण्यास सुरुवात झालेली आहे. हे संपूर्ण शिंपडल्यानंतर याला चांगलं चोळून घ्यायचं. आता तुम्ही ही बीज प्रक्रिया करत असताना तुम्ही 8 दिवसा अगोदर सुद्धा करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. परंतु बियाणं सावलीत सुकू द्यायचं, कारण बियाणं ओलं झाल्यामुळे त्याला बुरशी लागू शकते किंवा ते बियाणं आपलं फुगू शकते. तर अशा प्रकारे आता आपण याला हे लावून घेतल्यानंतर संपूर्ण ओलं होईल. हे बघा, संपूर्ण ओलं झालेलं आहे. पद्धतशीरपणे याला पूर्ण बियाण्याला लागेल या प्रमाणामध्ये आपण याची लागवड ही करू शकतो. हे बघा, तुम्ही 10 पॅकेट सुद्धा घेऊ शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. याला गावचो लावून असते सुरुवातीला, त्यामुळे आपल्याला ही लावायला किट हरकत नाही. बघा आता हे संपूर्ण याला लावून झालेलं आहे. बियाणं संपूर्ण ओलं होणार तरी काहीच हरकत नाही. आपल्याला याला ट्रायकोडर्मा लावल्यावर पूर्ण ते पाणी शोषून घेणार आणि आपण याचं जे प्रमाण घेतलेलं आहे ते यामुळे बियाणं सुद्धा फुगत नाही. संपूर्ण सावलीमध्ये आपल्याला हे वाहू द्यायचं. NPK कॉन्सो आपण आता याला लावून घेतलेला आहे. 2 ते 3 मिनिट याला संपूर्ण सोकू दिल्यानंतर यानंतरचं दुसरी जी स्टेप आहे किंवा आपल्याला दुसऱ्या क्रमानुसार लावायचं आहे ते म्हणजेच ट्रायकोगार्ड म्हणजेच ट्रायकोडर्मा. जवळपास हे सुद्धा आपल्याला 250 ग्राम हे दिलेलं आहे. ट्रायकोडर्माचा उपयोग करत असताना हा पावडर स्वरूपातला आहे. थोडी आता हवा असल्यामुळे आपण याची काळजीपूर्वक वापर करूया. तर आपण येथे ट्रायकोडर्मा हा संपूर्ण टाकून घेतलेला आहे. हवा वगैरे असली तर थोडं उडणार नाही याची काळजी घ्यायचं. आता हे ट्रायकोडर्मा टाकल्यानंतर याला सुद्धा आपल्याला खूप चांगल्या प्रमाणामध्ये असं चोळून घ्यायचं. हे बघा आता कपाशीचं बी तसंही पण जाड असतं, फुटत नाही. सोयाबीन थोडं हलकं असतं, त्यामुळे सोयाबीनला हलकी बीज प्रक्रिया करायची. आता याला संपूर्ण हे लावून घ्यायचं. बघा बियाण्यांचा कलर जांभळा होता, आता पांढरा झालेला आहे. संपूर्ण बियाण्याला लागेल अशा प्रमाणे आपल्याला ही बीज प्रक्रिया करायची आहे.
तर आता आपण याला ट्रायकोडर्मा हा पूर्ण बियाण्याला लागेल अशाप्रमाणे याला पूर्ण चोळून घेतलेला आहे. आता येतं 3 नंबरचं काम. बघा आता जेवढंही याला पाणी किंवा NPK कॉन्सो हे लागलेलं होतं हे संपूर्ण सोकून घेतलेलं आहे. आता हे संपूर्ण बियाणं सुकलं. आता याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे तो म्हणजेच मायकोरायझा. आता हा मायकोरायझा टाकत असताना आपल्याला 3 नंबरवर हा टाकायचा आहे, म्हणजे NPK कॉन्सो झाला, ट्रायकोडर्मा झाला, आता मायकोरायझा. आता मायकोरायझाचा उपयोग करत असताना आपल्याला जसा ट्रायकोडर्मा आपण पसरवून पूर्ण चोळून घेतला त्याचप्रमाणे आपल्याला हा मायकोरायझा सुद्धा येथे उपयोगात आणायचा आहे. हा संपूर्ण पावडर स्वरूपामध्ये आहे, त्यामुळे हवा वगैरे राहील तर उडणार नाही याची काळजी घ्यावी. सगळ्यात महत्त्वाचा घटक असलेला हा मायकोरायझा आहे, त्यामुळे याला सुद्धा आपल्याला संपूर्ण बियाण्याला चोळून घ्यायचा आहे. आपण जी ही बीज प्रक्रिया करतायत ते हे शेतकऱ्यांच्या शेतामध्येच करत आहेत. त्यांनीच खरेदी केलेलं कपाशीचे पॅकेट आहेत आणि त्यांनीच खरेदी केलेले अमृत प्लस बीज प्रक्रिया किट आहेत. त्यामुळे आपण त्यांना एक ट्रायल म्हणून आपण हा लावून दाखवत आहे. हे सुद्धा संपूर्ण बियाण्याला एकसारखं चोळलं जाईल याची काळजी घेऊन आपण संपूर्ण बियाण्याला लावायचं. तर आता आपला मायकोरायझा हा लावून झालेला आहे. आता यानंतरचं चौथ्या नंबरचं येतं ते म्हणजेच ह्युमॉल गोल्ड, पोटॅशियम ह्युमेट आहेत. हा सुद्धा अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. म्हणजेच सुरुवातीच्या अवस्थेमध्ये आपल्या पिकांच्या मुळांची जर योग्य वाढ झाली तर दूरवर पडलेले अन्नद्रव्य आपल्या पिकाला लवकर लागू झाल्यामुळे पिकांची योग्य वाढ होतील, पिकाला योग्य अन्नद्रव्य मिळाल्यामुळे एकंदरीत उत्पादन वाढीसाठी आपल्याला खूप चांगली अशी मदत होतील. तर त्यामुळे आपल्याला चौथा घटक हा ह्युमॉल गोल्ड दिलेला आहे. तर ह्युमॉल गोल्ड सुद्धा हे पावडर स्वरूपामध्येच असतं, त्यामुळे याला सुद्धा आपल्याला संपूर्ण बियाण्यावर हे टाकून घ्यायचं आहे. याला सुद्धा आपल्याला खूप चांगल्या प्रमाणात चोळून घ्यायचं. बघा आता बियाण्यांचा कलर हा चेंज होत चाललेला आहे, म्हणजेच काळं बियाणं हे होत आहे. इतकं जबरदस्त असं हे ह्युमॉल गोल्ड आहे. ह्युमॉल गोल्ड Patil Biotechचेच का, हे याचं उत्तर तुम्हाला जेव्हा तुमचं उत्पादन निघेल तेव्हा तुम्हाला माहीत पडेल. इतकं जबरदस्त असलेलं ह्युमिक भारतातील 2 नंबरची कंपनी म्हणजेच Patil Biotech आहे, जे ह्युमॉलमध्ये किंवा ह्युमिक ॲसिडमध्ये खूप चांगलं असं काम करत आहे. आपण ह्युमॉल गोल्डसुद्धा संपूर्ण बियाण्याला हे लावून घेतलेले आहेत. आता हे बियाणं संपूर्ण लावून झाल्यानंतर आपल्याला जवळपास 15 ते 20 मिनिट आपल्याला हे बियाणं सुकू द्यायचं आहे, ते पण सावलीमध्ये. आता आपण झाडाखाली हे पूर्ण व्हिडिओ शूट करत आहे, तर हा पूर्ण सावलीमध्ये आपल्याला हे वाहू द्यायचं. तुम्ही 8 दिवसा अगोदर सुद्धा कपाशीला याची लागवड करून ठेवू शकता, काहीही प्रॉब्लेम नाही.
परंतु हे लागवड झाल्यावर याच्यामध्ये रासायनिक कोणतीही बीज प्रक्रिया करायची नाही, कारण हा जैविक आहे. कारण सध्याच्या परिस्थितीमध्ये जमिनीमधले जीवाणू हे कमी होत चाललेले आहेत. आता ते जीवाणू आपल्या जमिनीमध्ये वाढावे, त्याचप्रमाणे जमीन भुसभुशीत व्हावी, यासाठी आपण ही जैविक बीज प्रक्रिया किटद्वारे येथे बीज प्रक्रिया ही केलेली आहे. तर तुम्ही सुद्धा यावर्षी जर तुम्हाला बीज प्रक्रिया करायची असेल तर तुम्ही अमृत प्लस बीज प्रक्रिया किटचा उपयोग नक्की करा. दादांनी जवळपास यावर्षी किती किट घेतले दादा आपण? 8 किट ह्या घेतलेल्या आहेत आणि तुरीला तसेच आपल्या कपाशीला दादा येथे बीज प्रक्रिया करून लागवड हे करत आहेत. तर आपण येथे तुम्हाला बीज प्रक्रिया कशी करायची याबद्दल या व्हिडिओमधून माहिती दिली आहे. तुम्हाला जर बीज प्रक्रिया करायची असेल, परंतु तुम्ही करायची म्हणजे तुम्ही याला बीज प्रक्रिया कराच, असं एक माझं वैयक्तिक मत आहे. कारण रिझल्ट या किटचा इतका सुंदर येतो की आपल्याला उत्पादन वाढीसाठी खूप चांगली मदत होते. तर आपण कपाशीला कशाप्रकारे बीज प्रक्रिया करायची याबद्दल आपण माहिती घेतली आहे. आपण हे 8 पॅकेटला लागवड केले, तुम्ही 10 पॅकेटसुद्धा लावू शकता, काही हरकत नाही. तर ज्याबद्दल आपण या व्हिडिओमधून माहिती दिली ती माहिती तुम्हाला आवडली असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत ही माहिती शेअर करा. चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तसेच तुमच्यापाशी जर व्हॉट्सअप ग्रुप असेल तर ही या व्हिडिओची लिंक इतर शेतकरी ग्रुपमध्ये नक्की शेअर करा. तुमचा शेतकरी मित्र राहुल शिंदे. धन्यवाद.